Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नव्यानेच बनवण्यात आलेल्या सांगली इस्लामपूर रस्त्याला तडे गेल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. यामुळे या रस्त्याच्या दर्जाबाबत शंका व्यक्त होऊ लागली आहे. नव्याने बनवलेल्या सांगली इस्लामपूर रस्त्याला तडे गेल्याने प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव शिंदे यांनी तडे गेलेल्या रस्त्याची पाहणी केली.
सांगली पेठ रस्ता झाला पाहिजे अशा अनेक वर्षापासूनची मागणी नागरिकांची आणि लोकप्रतिनिधींची होती आणि यानुसार आम्ही राज्य शासन, त्याचबरोबर केंद्र शासन यांच्याकडे अनेक वेळेला तोंडी लेखी मागणी करत गेलो. आदरणीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या माध्यमामधून आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही या रस्त्याची मागणी केली आणि अनेक वर्षापासून असणारी मागणी आदरणीय नितीन गडकरी साहेबांमुळे पूर्ण झाली. जवळपास साडेआठशे कोटीच्या पुढे एस्टिमेट असणारा हा सांगली पेठ रस्ता, चार पदरी सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रस्ता होतोय, त्याबद्दल नक्कीच आदरणीय गडकरी साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पण या रस्त्याला वीस वर्षामध्ये एकही खड्डा पडणार नाही, त्याचबरोबर कुठं तडा जाणार नाही अशी आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी इच्छा व्यक्त केली होती. परंतु वीस वर्षे काय, सहा महिन्यातच आष्टा शहराजवळच्या शिंदे मळ्या नजीक रस्त्याला अनेक तडे गेलेले आहेत. याची दखल खऱ्या अर्थानं त्या कॉन्ट्रॅक्टरने घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर रस्त्यामध्ये असणारे डिवायडर आहेत याची उंची फार कमी आहे. यामुळं जाता येता येणारी वाहनं याचे लाईट्स अनेकांच्या वेगवेगळ्या वाहनांवर पडतात, त्यामुळं अनेक ऍक्सिडेंट या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर सांगलीपासून पेठपर्यंत जी छोटी मोठी गावं आहेत या कुठल्याही गावाला सर्व्हिस रोड नाही. त्याचबरोबर आष्टासारख्या मोठ्या शहरामध्ये, इस्लामपूर सारख्या मोठ्या शहरामध्ये Sky over bridge, sky walking bridge हे मुलांच्या दृष्टीनं नक्कीच सुरक्षित आहेत, हे व्हावेत अशी मागणी आम्ही आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे केलेली आहे. आणि जर असेच तडे रस्त्याला पडत गेले तर रस्त्याची दुरवस्था जी चार पाच वर्षामागे होती अशीच अवस्था पुन्हा रस्त्याची होईल. यामुळं ज्या कॉन्ट्रॅक्टरनी, ठेकेदारांनी हे काम केले यांनी तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करेन असा इशारा मी या ठिकाणी देतोय.
मी अशोक लक्ष्मण अनुसे, राहणार बावची. माझे क्षेत्र आष्टा हद्दीत आहे. तरी घोरपडे पूल ते शिंदेमाळा च्या मधला जो एक दीड किलोमीटरचा रस्ता झालेला आहे तो आता सध्या क्रॅक दिसत आहे. तरी त्या वर्षाचे पुढचे वीस वर्षाचे लाईफ कशी राहायची? अजून रस्त्याचे उद्घाटन वगैरे काही झालेले नाही. तरी सरकारने दखल घेऊन तो रस्ता परत करावा किंवा त्यासाठी काय चाललंय काय हे तर चेक करावं, हे करून दाखवावा.